तर आता गिफ्ट खोलणार आहे, काय बघूया गिफ्ट मध्ये काय निघतंय ते.
कर ना.
हा परफ्यूम आहे. बघा, वास घ्या आता तुम्ही.
जाऊ दे ते
वास कसा आहे वास?
ना?
ते आता ओवाळणी करून सगळ्यांची आता बहिण्या, लाडक्या बहिण्या चालल्या आहेत आता जिकडे तिकडे ज्यांच्या त्यांच्या घरी. काय पडलं? बूट आहे, बूट आहे, दर घालून बूट. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजच्या दिवशी आता भरपूर सारे पाहुणे आलेले आहेत आपल्या इथं. ताईन ते कालच आले होते, रियांशन ते, आणि आता सगळी आपली गँग गेली, फॅमिली मॅक्स घेऊन पेठला बाजार करण्यासाठी. तर केव्हापासून वाट बघतोय आम्ही, तर अजून आले नाही. भारती अक्का केव्हाची येऊन बसली आहे. आता त्यांचा फोन आला का म्हणे आम्ही निघालो आता तिरड्यात आहे. त्यांचं आता वळून झालं का येतील ते. तर चला आता पुढे आपण करूया आता तयारी. तर मंडळी नाव घेतले घेतले आलेली आहे आपली आता घरची गँग. बघूया आता काय काय बाजार आणलाय त्यांनी. बघूया आता बाजार काय काय आणलाय. रियांश कुठे गेला रे? कुठं आहे रियांश? दिखाओ क्या क्या बाजार लाए हो, दिखाओ दिखाओ. हा काय आणलंस का? अरे बाजारात जाऊन फक्त दूध आणलंस काय? अजून काय काय आणलंय?
घरात बटर.
कोलगेट आणलंय ना आम्हाला.
दोन माल.
हे रियांश कुठं आहे? ए सांग, मी आलो. ए भाऊ, हे काय घेतलंस तू? अरे तू बॅट बॉल घ्यायचा आहे. तू काय, तू पोरगा आहेस ना? ए काय आता बघूया काय काय आणलंय ते. ताटं वगैरे मिसळपाव खायला, दूध पिशवी. <laughs> ए चल रे रियांश, चल रियांश. उलटी पॅन्ट घातली बाय, बटन मागे आहे तुझ्या पॅन्टचं, उलटी पॅन्ट घातली तू. चला अभि जाऊया घरी. काय पडलं? बूट आहे, बूट आहे, दर घालून बूट. भाऊबीज निमित्त आता सगळे आपले बहिणी वगैरे आलेले आहेत, भावेश पियुष सगळे आता मध्ये आहेत, ताई पण आहेत. इकडं आता भाजीपाल्याचं काम चालू आहे, आता आपल्याला ओवाळायचं आहे. चला तर आता ओवाळणीचं ताट तयार झालेलं आहे आणि इथं सगळे भाऊ बंधू आता सगळे बसलेले आहेत तिथं ओवाळणी करायची. तू काय बघतो रे? तुला बहीण आहे का? हां बहीण आहे तुला? नाही ना? मग बस. आता भारती अक्कान ते चिवून ते प्रिन्स भाऊ सगळे आलेले आहेत, ताऊ आहेत, आता ओवाळणार आहेत लगेच आपल्याला.
तर आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे. बघा, पनीर केलेलं आहे स्पेशल. आता सगळे जेवायला बसणार आहे आणि आपण थोड्या वेळ मस्त फोटो वगैरे काढणार आहे छान असे. ते आता ओवाळणी करून सगळ्यांची आता बहिण्या, लाडक्या बहिण्या चालल्या आहेत आता जिकडे तिकडे ज्यांच्या त्यांच्या घरी. <laughs> आता आपण त्यांना टाटा करूया. आणि भाष आणि पियुष ते पण चालले माळेगावला. भाऊ, फटाके नेऊ नको बरं का, मला राहू दे इथं. यस. आणि काका ड्युटीला गेले ते आणि स्पेशल आता आज पियुष गाडी चालवणार ना भाऊ? हा. भाषनी गाडी घेतलेली आहे आता, चेऊन त्यांना पण भाष गावात सोडणार आहे आणि तिथून ते थेट माळेगावला जाणार आहे. भारती अक्का आणि ताऊन ते सगळे चालले आता. Tata Prince.
Bye bye. Bye bye.
Bye bye Prince दादा.
Bye bye.
चला, आणि गुंजनची एंट्री झालेली आहे. आता ही आत्या ओवाळायला आलेली आहे भाऊबीज निमित्त. अक्का सुद्धा आलेली आहे आणि तर भाऊ ज्ञानेश्वर भाऊ बसले आणि हे दोघं असं की हवा करून राहिले. <laughs> त्याचा JCB पडलाय तर ट्रॅक्टरवाल्याला फोन केलाय ना रे. तर आता ट्रॅक्टरवाला इकडं आहे, दिसत नाही. हा, मॅडम पण आहे. कर काय करायचं ते.
आता दिला राहत होते काय?
<laughs>
आयुष्यमान भव. दहावीत एक नंबर.
हा, ते पदर मांडत होता.
उठू का रे?
हम्म.
ए बाळा, जा बाळा, ताट इकडं ठेवते का ते देवाजवळ.
तर आता गिफ्ट खोलणार आहे, काय बघूया गिफ्ट मध्ये काय निघतंय ते.
हिचा फोटो काय थांब, हिचा फोटो काढ.
ए बाळा, कमी टाकणार आहे.
काढ रे, घे रे, जा. जा ना, जा ना.
याचा फोटो काढ.
थांब, ए व्हिडिओ, ए ते पण डोळ्यात गेले रे त्याच्या.
अरे कमी टाक ना, पुढे नको ना टाकू.
अरे ते कुंकू डोळ्यात गेले तिच्या.
डोळ्यात नाही त्यांनी पुसलंय.
पुसले का?
नाही.
वेदू बाळा सरक ना भाऊ, तिकडून जा, तिकडून जा वेदू, तिकडून जा, तिकडून, तिकडून जा, तिकडून.
ताटात ठेव, ताटात ठेव.
ओवाळ त्याला.
काय निघालंय? ट्रिमर,
याला काही देऊ.
परफ्यूम, परफ्यूम आणि गॉगल.
घालून बघा ना, घालून.
घालून बघा.
त्याला ते गिफ्ट बघायची ही झाले. हा.
तुमचे नाही उघडले दोघांचे?
तर गॉगल आणि परफ्यूम. नाईस. आता आमच्या मामाच्या गावाला जाऊ राहिले, पण मला आणि रोशनलाच नेत नाही आहे. तर रियांश जाऊ राहिला आणि दादा जाऊ राहिले. घरी थांबायला लागणार आहे, त्याच्यामुळं मग आता घरीसुद्धा कोण नाही आहे आणि मिस्त्री नेमके येणार आहे, त्यामुळं आम्हाला नाही जाता येणार. तर आई, दादा आणि रियांश आणि दीदी जाऊ राहिले आता घोडांब्याला. बघून खा ग. हा तर भाई आधीच जाऊन बसलाय. पुढं बस, पुढं बस, जाय गाडी चालवायला, जाय गाडी चालवायला. Bye bye. तर आता चाललेले आहेत आमच्या मामाच्या गावाला, आम्हाला नाही नेत. काय?
हात ठेवलेला त्याने तिथं. हा, नाही, काही नाही, काही नाही.
चेमटला नाही, खाली मध्ये गेला असेल.
नाही,
अच्छा. हा ना.
मला वाटलं डायरेक्ट खाली गेलं. नाही, काही नाही झालं, काही नाही. काहीच नाही झालं.
बाय करा. बाय.
Bye bye. <laughs> तर आता गेलेले आहेत, आता आम्ही इथं आहेत सर्व फक्त. आणि त्या नी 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 नी. तर मंडळी, आपल्याला दीदीनी हे गिफ्ट दिले, तर बघूया आपण त्याच्यात काय आहे ते. खोलून बघूया. आयफोन आहे का काय बघूया आता नेमकं. ए, खोलता कसं काय रे? खोलता.
अरे प्रेमात खोल, बहिणीचं गिफ्ट.
हा, एकदम प्रेमात खोल. अरे वा,
अरे वा, सनग्लासेस.
चष्मा. हा बघा, हा चष्मा दिलाय आणि हे काय परफ्यूम आहे. हे बघा.
ए, एक काम कर ना.
हा परफ्यूम आहे. हा बघा, वास घ्या आता तुम्ही.
तू जाऊ दे, ते
वास कसा आहे वास?
हा? iPhone 17.
हा ना.
तर मंडळी, आपली भाऊबीज ही खूप छान पद्धतीने पार पडलेली आहे. तर तुमच्या पण इथं चांगल्याच पद्धतीने पार पडले असेल. आणि जर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर आपण हा ब्लॉग आपला इथंच समाप्त करूया. शुभरात्री, गुड नाईट.